नमस्कार भावांनो, आपल्या सर्वांचा लाडका वृत्सम द्वादशम हिंद केसरी बकासूरबद्दल ताजी आणि नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की रायगडवासियांसाठी ही अपडेट चांगली असणार आहे, कारण की आपला बकासूर रायगडमध्ये दाखल झालेले. तर तो कुठे? मौजे सुधागड पाली, सुधागड पालीमध्ये आपला बकासूर दाखल झालेला आहे. तर कशासाठी? तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे, आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर. बकासूरला बऱ्याच ठिकाणी बोलवणं असतं प्रमुख आकर्षण म्हणून. तर अशाच पद्धतीने आज प्रमुख आकर्षण म्हणून आपल्या बकासूरला बोलवण्यात आलेलं आहे. तर ते कुठे? तर हे तुम्ही बघू शकताय भावांनो, अ, मौजे पालीमध्ये जनरल अरुणकुमार वैद्य किरांड किरा क्रीडांगण पाली येथे आपला बकासूर येणार आहे. ठिकाण असणार आहे. काय आहे तिथे? तर मॅचेस आहेत, जे क्रिकेटचे सामने आहेत. एम डी बिग बॅश धमाका, एम डी बिग बॅश धमाका पालीमध्ये अ, चालू आहेत मॅचेस. तिथे आपला बकासूर दाखल देखील झालेला आहे प्रमुख आकर्षण म्हणून. तर भावांनो, खूप भारी वाटते, कारण की रायगड वासियांसाठी ही पर्वणीच आहे. जी कोणी पालीमध्ये राहतात, सुधागड पाली, त्यांच्यासाठी ही व्हिडिओच आहे. अ, बकासूर तिथे आलेला आहे, सर्वांना दर्शन देतील तिथले जेवढे काही बकासूरचे फॅन असतील पालीमधले, त्यांनी अवश्य तिथे जावा. अ, जनरल अरुण कुमार वैद्य क्रीडांगण पाली येथे आपला बकासूर आता थोड्याच वेळात तिथे अ, मैदानात जाणार आहे. पालीमध्ये तर दाखल झालाय, आता त्याची तयारी चालू आहे मैदानात जाण्याची. त्यामुळे ही अपडेट घेऊन आलो होतो. आपला प्रमुख आकर्षण म्हणून आपला बकासूर तिथे आलेला आहे क्रिकेट सामन्यांमध्ये. धन्यवाद भावांनो.